दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात उसळलेल्या दंगलीत शांतता प्रस्थापित करण्यासाठी आपल्या धाडसी कामगिरीने दाखवलेल्या कर्तृत्वामुळे दक्ष न्यूजचे संपादक करणसिंग बावरी पवार यांना Nashik police आयुक्तालयाकडून सन्मानित करण्यात आले आहे. 16 ऑगस्ट 2024 रोजी Nashik शहरात दोन गटांमध्ये उसळलेल्या दंगलीत बावरी यांनी आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून पोलिसांना आवश्यक माहिती पुरवली. त्यांच्या धाडसी वृत्तीने शांतता प्रस्थापित करण्याचे मोलाचे योगदान दिले. या कर्तव्यदक्ष कामगिरीमुळे police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते बावरी व प्रतिनिधी संतोष विधाते यांचा तसेच इतर पत्रकार जे त्या दिवशी फील्डवर उपस्थित होते अशा सर्व वृत्तपत्र, टीव्ही चॅनलच्या पत्रकारांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. प्रशस्तीपत्रात त्यांच्या अतुलनीय कार्याची प्रशंसा करण्यात आली असून भविष्यातही त्यांनी आपल्या कार्यातून पत्रकारितेचा उच्च आदर्श जपावा अशी अपेक्षा police आयुक्त संदीप कर्णिक यांनी व्यक्त केली आहे. करणसिंग बावरी पवार यांचे हे यश निश्चितच दक्ष न्यूजच्या पटलावर नवा आदर्श निर्माण करणारे आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्व समाजातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. दक्ष news bureau, Nashik.